महाराष्ट्र राज्य वीज कामगार अधिकारी अभियंते कृती समितीच्या वतीने अठ्ठावीस व एकोणतीस मार्च दोन हजार बावीस रोजीच्या संपाच्या पार्श्वभूमीवर एकोणतीस मार्च दोन हजार बावीस रोजी नांदुरा वीज उपविभागीय कार्यालयासमोर द्वारसभा घेण्यात आली. या सभेला कॉम्रेड शेखर देशमुख, किसना जाने, एसईएचे श्रीकांत सोयस्कार, जयस्वाल, सचिन भारती, ज्ञानेश्वर ठाकरे, मंगेश वावगे व आदी कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी आणि राज्य सरकार पुरस्कृत ज्या चार कंपन्या आहेत, या चार कंपन्यामध्ये जे खाजगीकरणाचा नियम आणलेला आहे, जो प्रस्ताव तयार झालेला आहे, या प्रस्तावाला आम्ही विरोध म्हणून अठ्ठावीस एकोणतीस रोजी हा संप जाहीर केलेला आहे. या संपामध्ये आमची कुठलीही आर्थिक मागणी नाही. हे जर खाजगीमध्ये गेलं तर या खाजगी खाजगी भांडवलदार हा फक्त नफा कमवण्याच्या उद्दिष्टाने हा सेवा देईल. की जे आमचे कंत्राटी कामगार आहेत, हे कंत्राटी कामगार गेल्या अठरा ते वीस वर्षापासून सेवा देत आहेत, पण विद्युत कंपनीच्या महसुलामध्ये बरोबरीने काम करून महसुलामध्ये त्यांचं प्रचंड वाटा आहे. आणि असं असताना सुद्धा त्या ठेकेदारामार्फत त्याची नियुक्ती केली जाते. तो ठेकेदार त्यांचं आर्थिक शोषण करतो. त्या आर्थिक शोषणानंतर त्यातले पैसे कापून यांना दिल्या जातात. आमचं म्हणणं आहे की बुवा या कंत्राटी कामगारांना या कंत्राटी कामगारांना कंपन्यामार्फत पहिले डेली वेजेसवर घ्या, मग नंतर सुपर मेमरी करा, असं करून करत करत त्यांना परमनंट करा. तिसरी मागणी आहे आमची बदल्यामधील राजकीय हस्तक्षेप. ऊर्जा मंत्र्यांनी त्यांच्या त्यांच्या मर्जीतले माणसं जे रिटायर्ड आहेत, या राज्यामध्ये बेरोजगारी असताना जे बहुसंख्य रिटायर आहेत अशा लोकांना, त्यांच्या वशिलेच्या लोकांना तिथे हायेस्ट पोस्टवर ठेवण्यात आलं, त्याचा त्याला आमचा विरोध आहे. केंद्र शासनाने जे अमेंडमेंट बिल ॲक्ट दोन हजार एकवीस हे दोन हजार चौदापासून आम्ही त्याला विरोध करत आहोत.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.